सर, इथं सुलतानदऱ्यामध्ये होतो. तुम्ही आहात इथं?
व्हिडिओ खराब करू नको रे.
काय नाही म्हटलं. हो हो, बरोबर.
व्हिडिओ कसला करता तुम्ही मगापासून?
ते पायाखाली पण आहे.
व्हिडिओ टाक पहिले. चालू आधी पहिले लगेच. लाईव्ह नाही माझ्याकडे काय, मी मोबाईल वरती करतो. सचिन, हा व्हिडिओ टाक.
याच ठिकाणी शरद मोहोळ यांना अज्ञात इसमांकडून गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत. अत्यंत तणावाचं वातावरण या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहे. मात्र या ठिकाणी तरी देखील स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत एका छोट्या बोळीमध्ये हा प्रकार घडला आहे आणि हे आपण खाली ज्या बुलेट बघतायत तर ह्या चार गोळ्यांचे आपल्याला हे दिसत आहेत.
बूम नको येऊन देऊ.
मोहोळ यांच्यावर याच ठिकाणी अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आला आणि त्यांना इथूनच एका खाजगी रुग्णालयामध्ये सध्या भरती करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. या ठिकाणी पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
शरद मोहोळ यांच्यावरती गोळीबार करण्यात आलेला आहे आणि कोथरूड परिसरातील हा सुतारदरा भाग आहे. या ठिकाणाहून ते सकाळी जात असताना त्यांच्यावरती
पुण्यात आज सकाळी एक मोठी घटना घडलेली आहे. शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार करण्यात आलेला आहे आणि त्याच ठिकाणी सध्या मी आपल्याला आहे आणि हे ठिकाण आपल्याला पाहायला मिळतंय. याच ठिकाणी ही सगळी घटना घडलेली आहे. यामुळे परिसरातील नागरिक हे भयभीत झालेले आहेत. अवघ्या पुण्यामध्ये या घटनेने खळबळ उडालेली आहे. शरद मोहोळ यांच्यावर याच ठिकाणी 4 गोळ्या टाकण्यात आलेल्या आहेत आणि त्याचेच हे गोळ्याचे काडतूस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
मग तुम्ही फोन करतो तुला.
अत्यंत
हा हल्ला करण्यात आला. त्यामुळे पुढील तपास आता पुणे पोलिसांकडून केला जातो. सागर आवड, झी 24 तास.
या ठिकाणी कोणीही घटनास्थळी सध्या मी आहे आणि या ठिकाणी नागरिकांचे जे काही आपण चेहरे पाहिले तर अत्यंत भयभीत आहे. याच ठिकाणी अज्ञात दुचाकीवरून आले होते आणि त्यांनी याच ठिकाणी येऊन मोहोळ यांच्यावर गोळीबार केला होता. हेच ते ठिकाण आहे. याच ठिकाणी ते आपल्याला 4 गोळीचे जे पुढचे अवशेष आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोहोळ सध्या एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. मात्र पुढील तपासासाठी पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. त्यांचे पथकं रवाना झालेले आहेत आणि या गोळीबाराच्या पाठीमागे नेमका कुणाचा हात आहे हे अद्याप तरी निष्पन्न झालेलं नाही आहे. मात्र याचा पंचनामा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा तपास पोलीस या ठिकाणाहून करत आहेत. पोलिसांचे पथकं यासाठी रवाना झालेले आहेत. तर घटनास्थळी पंचनामा म्हणून या ठिकाणी पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अत्यंत छोटी जागा आहे आणि याच जागेमध्ये एका बोळीमध्ये हा सगळा गुन्हा झालेला आहे. आपल्या पाठीमागे स्थानिक नागरिक आपल्याला दिसतात, अत्यंत भयभीत झालेले. तर दुसऱ्या बाजूचं याच बोळीतील आपण जर चित्र पाहिलं तर अशाच प्रकारचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं म्हणजे ही जागा किंवा हा स्पॉट दाखवण्यासाठीही कोणी स्थानिक नागरिक समोर येत नव्हतं. अशा प्रकारे ही पुण्याला हादरवणारी आणि घटना आज पुण्यात घडलेली आहे. हे लाईव्ह दृश्य आपण ज्या ठिकाणी उभे आहोत याच ठिकाणी आज सकाळी ही घटना घडली, हा गोळीबार घडला, हेच ते ठिकाण आहे. आणि हे जे पुढचं दृश्य आपण पाहत आहात तर हेच ते ठिकाण आहे. याच ठिकाणी त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. हे गोळीचे अवशेष काही आपल्याला 4 गोळ्या या ठिकाणी डागण्यात आलेल्या आहेत आणि ह्याच गोळीचे अवशेष या ठिकाणी पडलेले आपल्याला आढळतात. अगदी काही मिनिटापूर्वी हा या ठिकाणी घटना घडली आणि हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये कोयता गँग असेल, गोळीबार असेल व इतर गुन्हे असतील हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मात्र आज सकाळीची घटना 1:30 वाजल्याच्या सुमारास घडली आणि यामुळे अत्यंत खळबळ उडालेली आहे. जे आरोपी होते ते मोटरसायकलवरून आले होते आणि त्यांनी गोळीबार केला आणि त्यानंतर ते पसार झाले. आता यानंतर पोलीस तपासासाठी या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पोलिसांचे काही पथक हे आरोपीच्या मागावर आहेत. आरोपी ही मोटरसायकलवरून आले होते आणि ते आता गेलेले आहेत. या प्रकरणाचे जे काही पुढील अपडेट असतील त्या तुम्हाला letsup मराठीच्या माध्यमातून दिसतील. तुर्तास आपण या लाईव्हमध्ये थांबतोय. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.
Sir, इथं सुलतानदऱ्यामध्ये होतो. तुम्ही आहात इथं?
व्हिडिओ खराब नको करू.
देऊ पोलीस.
व्हिडिओ कसला करताय तुम्ही मगापासून?
ते पायाखाली पण आहे.
स्पॉटला तोच व्हिडिओ स्पॉटचा
व्हिडिओ टाक पहिले.
चालू आधी पहिले लाईव्ह नाही माझ्याकडे काय, मी मोबाईल वरती करतो. सचिन हा व्हिडिओ टाक मोबाईलवरती लाव.
याच ठिकाणी शरद मोहोळ यांना अज्ञात इसमांकडून गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत. अत्यंत तणावाचं वातावरण या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पोलीस घटनास्थळी पोचलेले आहे. मात्र या ठिकाणी तरी देखील स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत एका छोट्या बोळीमध्ये हा प्रकार घडला आहे आणि हे आपण खाली ज्या बुलेट बघतायत तर ह्या चार गोळ्यांचे आपल्याला हे दिसत आहेत.
बूम नको येऊन देऊ.
मोहोळ यांच्यावर याच ठिकाणी अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आला आणि त्यांना इथूनच एका खाजगी रुग्णालयामध्ये सध्या भरती करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. या ठिकाणी पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
शरद मोहोळ यांच्यावरती गोळीबार करण्यात आलेला आहे आणि कोथरूड परिसरातील हा सुतारदरा भाग आहे. या ठिकाणाहून ते सकाळी जात असताना त्यांच्यावरती 3 गोळ्या ज्या आहेत त्या घालण्यात आलेल्या आहेत.
पुण्यात आज सकाळी एक मोठी घटना घडलेली आहे. शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार करण्यात आलेला आहे आणि त्याच ठिकाणी सध्या मी आपल्याला आहे आणि हे ठिकाण आपल्याला पाहायला मिळतंय.
शरद मोहोळ
याच ठिकाणी
पूर्ववैमनस्यातून ही सगळी
ही सगळी घटना घडलेली आहे. यामुळे परिसरातील नागरिक हे भयभीत झालेले आहेत.
जर आपण जर पाहिलं तर त्याच्यावर उपचार सुरू आहेत, पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी ना काही लाईटीचे राऊंड जे आहेत ते पडलेले पाहायला
अवघ्या पुण्यामध्ये या घटनेने खळबळ उडालेली आहे. शरद मोहोळ यांच्यावर याच ठिकाणी 4 गोळ्या टाकण्यात आलेल्या आहेत आणि त्याचेच हे गोळ्याचे काडतूस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
एकंदरीतच आज मित्राचा वाढदिवस होता, त्यातून
अत्यंत
त्यांच्यावरती हा हल्ला करण्यात आला. त्यामुळे पुढील तपास आता पुणे पोलिसांकडून केला जातो. सागर आवड, झी 24 तास.
या ठिकाणी कोणीही घटनास्थळी सध्या मी आहे आणि या ठिकाणी नागरिकांचे जे काही आपण चेहरे पाहिले तर अत्यंत भयभीत आहे. याच ठिकाणी अज्ञात दुचाकीवरून आले होते आणि त्यांनी याच ठिकाणी येऊन मोहोळ यांच्यावर गोळीबार केला होता. हेच ते ठिकाण आहे. याच ठिकाणी ते आपल्याला 4 गोळीचे जे पुढचे अवशेष आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोहोळ सध्या एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. मात्र पुढील तपासासाठी पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. त्यांचे पथकं रवाना झालेले आहेत आणि या गोळीबाराच्या पाठीमागे नेमका कुणाचा हात आहे हे अद्याप तरी निष्पन्न झालेलं नाही आहे. मात्र याचा पंचनामा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा तपास पोलीस या ठिकाणाहून करत आहेत. पोलिसांचे पथकं यासाठी रवाना झालेले आहेत. तर घटनास्थळी पंचनामा म्हणून या ठिकाणी पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अत्यंत छोटी जागा आहे आणि याच जागेमध्ये एका बोळीमध्ये हा सगळा गुन्हा झालेला आहे. आपल्या पाठीमागे स्थानिक नागरिक आपल्याला दिसतात, अत्यंत भयभीत झालेले. तर दुसऱ्या बाजूचं याच बोळीतील आपण जर चित्र पाहिलं तर अशाच प्रकारचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं म्हणजे ही जागा किंवा हा स्पॉट दाखवण्यासाठीही कोणी स्थानिक नागरिक समोर येत नव्हतं. अशा प्रकारे ही पुण्याला हादरवणारी आणि घटना आज पुण्यात घडलेली आहे. हे लाईव्ह दृश्य आपण ज्या ठिकाणी उभे आहोत याच ठिकाणी आज सकाळी ही घटना घडली, हा गोळीबार घडला, हेच ते ठिकाण आहे. आणि हे जे पुढचं दृश्य आपण पाहत आहात तर हेच ते ठिकाण आहे. याच ठिकाणी त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. हे गोळीचे अवशेष काही आपल्याला 4 गोळ्या या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत आणि ह्याच गोळीचे अवशेष या ठिकाणी पडलेले आपल्याला आढळतात. अगदी काही मिनिटापूर्वी हा या ठिकाणी घटना घडली आणि हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये कोयता गँग असेल, गोळीबार असेल व इतर गुन्हे असतील हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
मात्र आज सकाळीची घटना 1:30 वाजल्याच्या सुमारास घडली आणि यामुळे अत्यंत खळबळ उडालेली आहे. जे आरोपी होते ते मोटरसायकलवरून आले होते आणि त्यांनी गोळीबार केला आणि त्यानंतर ते पसार झाले. आता यानंतर पोलीस तपासासाठी या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पोलिसांचे काही पथक हे आरोपीच्या मागावर आहेत. आरोपी ही मोटरसायकलवरून आले होते आणि ते आता गेलेले आहेत. या प्रकरणाचे जे काही पुढील अपडेट असतील त्या तुम्हाला letsupp मराठीच्या माध्यमातून दिसतील. तुर्तास आपण या लाईव्हमध्ये थांबतोय. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.